निवडणुका तोंडावर आलेल्या असताना नुकतीच एक घटना समोर आली आहे. तहसीलदार कार्यालयातून तीन अज्ञात व्यक्तींनी ईव्हीएम मशीन चोरून नेलंय. या प्रकरणी दोषींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Pune ग्रामीण एसपींनी संशयितांना पकडण्यासाठी विविध ठिकाणी पथकं तैनात केली आहेत. सासवड पोलीस स्टेशनमध्ये काल रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. साठवलेल्या चाळीस ईव्हीएम पैकी एक डेमो युनिट अज्ञात चोरट्यांनी चोरलंय. बाकीचे ईव्हीएम हे सुरक्षित आहेत.
आम्ही जाऊन तेव्हा आत पाहिलं त्यावेळेस एक त्याच्यामध्ये कंट्रोल युनिट नव्हतं. तर ते कंट्रोल युनिट अज्ञात चोरांनी चोरल्याचे दिसून आलेले आहे. आणि याबाबतचे फुटेज स्वतः तहसीलदार साहेब, डीवायएसपी साहेब, पी I साहेब यांनी तहसील कार्यालयामध्ये सी सी कॅमेऱ्याचे फुटेज जे आहेत ते पाहिलेले आहेत. त्यामध्ये तीन अज्ञात चोर दिसून येत आहेत आणि याबद्दल रात्री काल उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.